आणि नळ टॅक्स वाढून दिले नळाचे बहिणी, ते जाऊ द्या, पण हे हे नळाचं आम्हाला इथं खूप त्रास आहे ना. हे याच्यातलं पाणी ह्या टाकीत जाते आणि तेच पाणी घरात येते आणि त्याला त्याच्यापासून बिमाऱ्या होते.
दुर्लक्ष केलं आहे फक्त. त्याला काही मतलब नाही. पाणी चालू करून द्या ना बंद करून द्या, हे एवढं करून समजे चालले जातात.
अच्छा.
त्याला काही मतलब नाही की डुकरं बसल्यात की माणसं बसल्या.
और ये जो गार्डन में गंदगी पसरी हुई है, दीवार टूटा हुआ है, सारी दीवारें तोड़ रहे हैं. ये गार्डन को संरक्षण दिया जाए, इसको गार्डन मुकम्मल गार्डन बनाया जाए.
नरखेड येथील वार्ड क्रमांक चौदा मेतकर लेआउट या ठिकाणी अगदी पाण्याच्या टाकीजवळ जनावरांमुळे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. परिसरातील नागरिक यामुळे मात्र त्रासलेले आहे. या ठिकाणी नरखेड नागरी कृती समिती तसेच जनसेवा संस्थेचे सर्व सदस्य यांच्यामुळे हा प्रकार उघडकीस झालेला आहे. परिसरातील नागरिकांचे काय म्हणणे आहे, चला पाहूया.
गेल्या कित्येक वर्षापासून अ, नरखेड येथील वार्ड क्रमांक चौदा मेतकर लेआउट या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. मात्र वारंवार या ठिकाणी कर्मचारी येतात, पण कुठलंही यां- त्यांचे या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी चक्क पाण्याच्या टाकीजवळ अ, पाण्याचा वॉल आहे. कर्मचारी या ठिकाणी रोज अ, पाण्याचा वॉल खोलण्याकरता येत असेल, मात्र त्यांना या ठिकाणी ते नेहमी दुर्लक्ष करतात आणि अ, दिवसभर या ठिकाणी जनावर या पाण्याच्या वॉलच्या ठिकाणी बसलेले असतात. त्यामुळे अ, या परिसरामध्ये किती दुर्गंध पसरत असेल तुम्हाला या चित्रातून दिसत दिसत आहे. चला आता या ठिकाणी काही नागरिक जमलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कृष्णा आहे वानखेडे.
कृष्णा भाऊ, किती दिवसापासून तुम्ही या परिसरात राहता?
ह्या आम्ही कमसे कम पस्तीस वर्षापासून मी इथे राहता.
पस्तीस वर्ष झाले.
हं.
मला सांगा, अगदी पाण्याच्या टाकीजवळ हा वॉल या ठिकाणी फुटलेला आहे. या ठिकाणी जनावर, डुकरं, गाई दिवसभर बसलेले असतात, घाण वास येते, काय बोलाल?
हा, इथे दिवसभर पाणी ये- इथे जमा राहते, त्याच्यामध्ये डुकरं बसते आणि तेच पाणी आम्हाला वापरायला भेटते आणि इथे कोणी लक्ष देत नाही आणि इथच्या लोकांना लय परेशानी आहे. झाडाच्या गार्डनच्या आसपास निरे काटे पडले आहेत.
आणि या ठिकाणी मला सभोवताल जर पाहिलं तर हे गार्डनची जागा या ठिकाणी दिसते. गार्डन सँक्शन झालेलं आहे का?
जागा गार्डनचीच आहे ना?
गार्डन सँक्शन गार्डनचीच जागा आहे, गार्डन सँक्शन झाला आहे.
पण अजूनपर्यंत बनलेलं नाही.
ना, अजून काही बनलं नाही.
त्यामुळे या ठिकाणी जनावरांचा जास्त थोडा हौदोस पोहोचलेला आहे.
हा जी हा.
आणि मला सांगा, अ, या आधी काही कर्मचाऱ्यांना नगर परिषदेला काही निवेदन वगैरे दिलं आहे का?
नाही, हो हो म्हणतात, पण काही दूर लक्ष दिलं आहे त्यानं, काही येऊन सुद्धा पाहत नाही.
पण पावसाळ्यात सर्वात जास्त त्रास होत असेल ना?
पावसामध्ये त्रास आहे, सर्वायलाच त्रास.
सर्वात जास्त दुर्गंध येत असेल, नाही का?
हा. जी हो.
आणि या ठिकाणी पाण्याचा वाल तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी येतात का खोलण्यासाठी?
हो हो येते.
त्यांना रोज दिसत असेल, पण त्यांनी सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष केलं.
येते. दुर्लक्ष केलं आहे फक्त. त्याला काही मतलब नाही. पाणी चालू करून द्या ना बंद करून द्या, हे एवढं करून समजे चालले जातात.
अच्छा.
त्याला काही मतलब नाही की डुकरं बसल्यात की माणसं बसल्या.
तो भैया, क्या बोलना चाहेंगे आप इस बारे में?
मेरा कहना बस यही है मेरा कहना बस यही है कि इसका सही नियोजन किया जाए, जो पानी लीकेज है उसका पानी लीकेज रोका जाए। और ये जो गार्डन में गंदगी पसरी हुई है, दीवार टूटा हुआ है, सारी दीवारें तोड़ रहे हैं, ये गार्डन को संरक्षण दिया जाए, इसको गार्डन मुकम्मल गार्डन बनाया जाए। और यहाँ के लोगों को जो पानी दस मिनट पंद्रह मिनट का पानी मिलता है, जैसा जो शेड्यूल है, शेड्यूल के हिसाब से पौन घंटा एक घंटा जो पानी आना चाहिए वो पानी आना चाहिए। और ये मोहल्ले में ये एक ही समस्या नहीं है, आज से पंद्रह साल पहले बनी हुई नाली के ऊपर चैम्बर नहीं रखे गए, नालियाँ फूटी हुई है। अरुण जी घोड़े के घर के सामने इतना बड़ा गड्ढा हो गया, वो नाली में के पैर रखते से वो नाली बुझ जाएंगी। अगर कोई गिरा मरा तो नगर परिषद को इससे कोई लेना देना नहीं है। हम हम यहाँ जो रहने वाले लोग हैं ना, हम हम लोगों को बेवकूफ़ समझ लिया गया है। कचरे का पैसा, पानी का पैसा, हर चीज़ का पैसा नगर परिषद लगाएंगी, लेकिन सुविधा हमको कुछ नहीं देंगी। हम जानवर रह रहे हैं यहाँ पे, हमारे लिए ये एक पशु संग्रहालय बनाया हुआ है और सब हम जानवर है और उनमें ये डुक्कर भी ऐसी जानवर है जो हमको इसका पानी मिल रहा है। हम नशीबवान का आम्हाला डुकरीचं पाणी भेटून राहिलं प्यायले।
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या परिसरातील नागरिक किती त्रस्त झाले आहे. मात्र या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. नागरिकांचं एकच
फक्त सर नगर परिषद फक्त सरकारी संडास बांधा, घरी संडास करू नका, पैसे देऊन संडास करा, याच्यावर जास्त लक्ष देऊन राहिले. स्वच्छ गाव, स्वच्छ सुंदर संडास, फक्त याच्यावर लक्ष आहे. सुंदर पाणी, स्वच्छ पाण्यावर कोणाचा लक्ष नाही आहे. प्या आणि मरा, यानं मरा आणि सरकारी दवाखान्याचा भलं करा.
पण गावाला तर अ, स्वच्छता अभियानामध्ये अ, क्रमांक मिळतोय, याबद्दल काय बोलाल?
क्रमांक कोणता क्रमांक कोण देऊन राहिला, फक्त आमच्यासोबत भेट करून द्या एक वेळा, कोणता क्रमांक देत आहे. या इंदिरानगरला कोणता क्रमांक देत आहे नगर परिषद, कोण देत आहे क्रमांक? या ह्या एरियाला तुम्ही कोण कोणता क्रमांक द्या, झिरो द्यान का झिरोच्या वर तर काही द्या. लोक बोर करत आहे. आमचे रामूर्ती काका पाण्यानं त्रासले म्हणून त्यांनी विहीर केली, त्याच्यापासून कोणाला त्रास झाला तर मग लोक काय करतील, कंप्लेंट करतील. पण पाण्याची समस्या कोणी सम म्हणजे दूर करणार आहे? येत्या फक्त वर्षात दोन महिने फक्त जास्तीत जास्त त्रास असते या पाण्याचा. दोन महिने नगर परिषद या मॅनेजमेंट नाही करू शकत तर मग नगर परिषद मध्ये पदाधिकाऱ्यांचं कोणतं काम आहे?
या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे आणि या ठिकाणी अ, जनजागृती अभियान अंतर्गत कृती समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया काय आहे त्यांचं म्हणणं.
काल या एरियातील लोकांनी मला यांच्या समस्येबद्दल माहिती दिली आणि यांनी यांच्या समस्या माझ्यापर्यंत आणल्या.
समस्या आणल्यानंतर कृती समितीचं जे का जे कार्य आहे की या समस्येचं निवारण करण्यासाठी त्या ठिकाणी अभियान राबवायचं म्हणून आज या यांना दाद द्यायची म्हणून या ठिकाणी कृती समितीचे सगळे सदस्य, जनसेवेचे स- सदस्य सगळे या ठिकाणी पोचले आहे आणि हे अभियान या ठिकाणी चालू केलं आहे. अभियानामध्ये येथील नागरिकांच्या समस्या ज्या आहे ह्या इथे उघड दिसत आहे की या ठिकाणी प- चेंबर नाही आहे, तीन वाल आहे, पूर्ण जागा वली झाली आहे. या ठिकाणी डुकरं बसते आणि त्यांना जर- त्यांना जर हे वाल खोलताना जर आलं असताना ते डुकरं त्यांच्या अंगावर पण धावतात. अशा तऱ्हेची जी या लोकांची कंप्लेंट आहे. त्याचप्रमाणे इथल्या आजूबाजूच्या नाल्यावर चेंबर नाही आहे आणि त्याचबरोबर इथे घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. इथे स्वच्छता बरोबर होत नाही आहे. नगर परिषदेचं प्रशासनाचं याकडे लक्ष नाही आहे. याकडे नगर परिषदाचं काही प्रशासनाचं लक्ष वेधित करण्यासाठी कृती समितीने हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि या लोकांचे जे जो जो जनसंवाद आहे तो जनसंवाद साधण्याचा आहे. सगळ्यांची आपापल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
हे बघा, तुम्ही पाहू शकता चोवीस तास या ठिकाणी जनावरांचा अ, खुला साम्राज्य या ठिकाणी पसरलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
बोला तुम्ही सगळ्यांना
आणि या परिसरातील नागरिकांना त्रास किती होत असेल तुम्हाला अ, या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवू शकतो, तुम्ही
नाही नाही, बोला ना, जे आहे ते.
जे काय म्हणते हो.
पाहू शकता.
जसं घरी घरी बोलता तसं बोला.
हो.
हे बघा, सर्व पाण्याच्या टाकीकडे अगदी जवळ, पाण्याच्या अगदी टाकीजवळ या ठिकाणी काटे पसरलेले आहे,
मी तसं आता सांगितलं तसं बोलतो, बोला तुम्हाला. मी जसं बोललो का नाही आता असं.
गार्डनची काही इथं सोय आहे नाही. पूर्ण जनावर येते या काटल्या त्या काठी कुठे आमच्या दरवाजापर्यंत सुद्धा डुकरी येते. पुरे म्हणते काय ढोरं वासरं असे काय आमचे खुले पूर्ण राहते इथं सानी पूर्ण क- हे राहा कचरा गी राहते.
नाही का?
हम्म.
आता दिवसभर या ठिकाणी डुकरा, गाई, म्हशी बसल्या असतात, नाही का?
हा.
पावसाळ्यात सर्वात जास्त त्रास होत असेल,
बापा जसा पुरी दुर्गंध चालते ना.
नाही का?
पुन्हा नालीची इथं हे नाही आहे कम काय म्हणते लोक येत नाही, सफाई नाही करत, पूर्ण दुर्गंध चालते घरामध्ये आमच्या.
नगर परिषदमध्ये गेले होते, याबद्दल तक्रार वगैरे दिली का?
हं. गेले किती किती वेळा पोरं बारा चालूच राहते.
नाही का?
हम्म.
दिली दिली याची पाण्याला आम्ही हे केली आहे, नगर परिषदेमध्ये अप्लिकेशन केली आहे आणि आता याच्याबद्दलही बोललो आम्ही, कारण की डुकरी राहते पाणी आम्ही हे दाखवलं आणि दोन वेळा अप्लिकेशन केले नगर परिषदमध्ये. ते लोक आले, पाहून गेले, आम्ही करतो आम्ही करतो करून शनी ते लोकांनी अजून काही केलं नाही. याच्यावर त्यांना अजून काही म, आवाज उठवला नाही.
तरी पण तुम्हाला एकदा तरी पुन्हा त्यांना आठवण देण्यासाठी नगर परिषदला जावे लागेल.
हा, जावं लागेल, जाऊ आम्ही.
आणि मला सांगा, तरी पण त्यांनी जर तुमचं ऐकलं नाही तर मग यावर काय कराल तुम्ही?
आम्ही त्याच्यावर अजून ब- पुन्हा आम्ही आवाज उठवू, पुढं बोलू आम्ही समोर.
अच्छा, कारण की गावातील अ, ही एकटीच अशी समस्या नाही आहे, प्रत्येक वार्डामध्ये अशा छोट्या मोठ्या समस्या आहे.
प्रत्येकालेच आहे ना हे. आणि हे प- इथं नळ सोडायला येतात, इथं डुकरी राहते, हे पण पूर्ण डहुळ पाणी आमच्या घरी येते. पूर्ण या डोर पाण्यापासून आम्हाला त्रास आहे. बरसातीमध्ये पाऊस जर आला तर डोबरं संगती इथं डुकरी पूर्ण लोक इथं पाहायला येते, पण काही याची अप्लिकेशन कोणी काही केली नाही आणि कोणी याच्यावर काही कोणी बोलत नाही ना, ब- लक्षच नाही देत.
बरसातीमध्ये इथं उभं राहूशा नाही वाटत, इथलं मच्छर साप इचू काठी निघते इथं, पण याचा कोणीच हे घेत नाही.
किती वेळा सांगत आहे, बरसात आली का
काव एकदम डुकरी येते, काडकूट डुकरी घरामध्ये येते.
काढून घेते फोटो. माग माग पुऱ्या डुकरी त्या शिवा मॅडम एक नव्हती, आता कुठून पैदा केल्या का?
हे एवढाला इथं वाढून गेलं, याच्यावर काही कोणी हे नाही करत.
आम्हाला फक्त हे कप हे आहे, याची अप्लिकेशन आहे बस. हे पाण्यापासून आम्हाला पुरं हो, टंकीपासचं खूप आम्हाला त्रास आहे आणि त्यांना बिमाऱ्या होऊन राहिल्या आहे, तब्येती
आणि टंकी पाच आणि पूर्ण गार्डन साफ पाहिजे ना,
नाल्या वगैरे चेंबर वगैरे
खराब होऊन राहिल्या, नाल्या बी तशाच पुऱ्या वास येते, नाल्यामध्ये पूर्ण मच्छर होते, सापच नाही, असा वास येते की नाही, बाहेर आलो का घमघम वास येते ना नाल्याचा.
साफच नाही ना. जेव्हाची नाली बनली तेव्हाची अजूनही नाली साफ नाही केली.
पण ते नाली साफ करायला कोणीच आलं नाहीये.
पंधरा वर्ष झाले ना जे नाल्याचं साफ नाही तर.
किती वर्षापासून एकही दा आमच्या इकडली नाली साफ केली नाहीये. आणि नळ टॅक्स वाढून दिले नळाचे बहिणी, ते जाऊ द्या, पण हे हे नळाचं आम्हाला इथं खूप त्रास आहे ना. हे याच्यातलं पाणी ह्या टाकीत जाते आणि तेच पाणी घरात येते आणि त्यांना त्याच्यापासून बिमाऱ्या होते. पूर्ण तब्येता खराब होऊन गेल्या पोराच्या.
म्हणजे ते-
त्या दिवशी उलटीनं संडासनं दोन तीन पुरं घर बिमार होतं आमचं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का नळ वाढवलं, बिल वाढवलं आहे, पण सगळं आला, पण आम्हाला पाणी शुद्ध मिळून नाही राहिलं, असं म्हणणं आहे.
हो हा हा सगळं वाढून दिलं आहे, पण पाण्याची काही सुविधा आहे नाही चांगली, फिल्टर होत नाही, काही नाही, ग- गढूळ पाणी येते पुरं. त्याच्यासाठी त्यानं ते हे केलं केलं पाहिजे पण.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जनावरांचा या ठिकाणी किती त्रास वाढलेला आहे नागरिकांना आणि याच जनावरांमुळे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे.
आता किती दिवसामध्ये गावातील नगर प्रशासन या पाण्याच्या टाकीजवळचे हे घाणीचे साम्राज्य दूर करतात हे मात्र पाहण्यासारखे आहे. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.